आणि आता पुढची बातमी, pandharpur आत एका अशा चोराला पोलिसांनी अटक केली आहे, त्याची चोरीची सवय बघून तुम्ही थक्क व्हाल. आरोपी गणेश लोखंडे भाविकांचं पाकिट, गळ्यातील साखळी, महिलांचं मंगळसूत्र चोरायचा. मात्र त्याची एक सवय होती, रोज दर्शन रांगेत चोरी जाण्यापूर्वी तो नवीन पिशवी मंदिराबाहेरील दुकानातून विकत घ्यायचा आणि याच सवयीनं त्याला गजाआड केलंय. मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या चोरीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मंदिरातील सीसीटीव्ही तपासले. यात गणेश हाच पिशवी घेऊन चोरी करत असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर पोलिसांनी पिशवी विकणाऱ्या दुकानदारांना गणेश पुन्हा पिशवी घेण्यास आल्यास कळवण्यास सांगितलं आणि त्यानंतर जेव्हा पुन्हा गणेश पिशवी घेण्यास आला तेव्हा दुकानदारानं लागलीच पोलिसांना त्याची माहिती दिली आणि त्याला त्याच्यावरती पाळत ठेवून त्यानंतर गजाआड केलं गेलं. आणि समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे नवीन नवीन पिशव्या घेऊन दर्शन रांगेमध्ये हा चोर उभा राहायचा आणि त्याची हीच सवय त्याला आता जेलमध्ये घेऊन गेलेली आहे. सीसीटीव्हीत तो कैद झालेला होता, हातात नवीन पिशवी देखील दिसतेय आणि यानंतर सापळा रचून त्याला गजाआड करण्यात आलं आणि त्यांनी आता चोरीची कबुली देखील दिली आहे.
दोन दिवसापूर्वी आरोपी आला आणि कापडी पिशवी घेऊन विकत घेऊन गेल्यानंतर आम्हाला तात्काळ माहिती मिळाली आणि आरोपीला आम्ही पकडलं. पकडल्यानंतर तो आरोपी त्या आरोपीला आम्ही C C T V footage दाखवले असता त्यांनी मान्य केलं की मीच तो आहे आणि मी चोरी केलेली आहे.